आज करमाळा या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. कशा प्रकारे समाज बांधवांचा या ठिकाणी प्रतिसाद आपल्याला मिळाला?
या ठिकाणी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची जयंती व मुख्यमंत्री सन्मान यात्रा महाराष्ट्रामध्ये 7 सप्टेंबरला त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी रथाचं उद्घाटन करून महाराष्ट्रभर आपण त्या ठिकाणी आपली जी कामं झालेली आहेत, समाजाची कामं झालेली ती घेऊन आपण समाजासमोर जाऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना जे सन्मान आहे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी देणार आहे. करमाळा या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी पहिल्यांदाच एवढा समाज, एवढा उत्साह समाजामध्ये आहे. त्याचं कारण की अनेक मागण्या ज्या स्वातंत्र्य काळानंतर आमच्या मागण्या ज्या होत्या त्या मागण्या सर्व देवाभाऊनी पूर्ण केलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये अनेक मागण्या आमच्या आहेत, तेही पूर्ण करणार आहे. त्याचा उत्साह अतिशय महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने आहे आणि आज करमाळा शहरामध्ये ही सभा झाली. अतिशय मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्र आले.
खरं तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती महाराष्ट्रातील घराघरामध्ये व्हायला पाहिजे किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु तसा आणखी सुद्धा होताना दिसून येत नाही आहे.
महाराष्ट्रामध्ये दरवर्ष आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांचा GR प्रत्येक ग्रामपंचायतीला जातो, प्रत्येक शाळेमध्ये जातो. म्हणजे शासकीय आणि निमशासकीय जेवढी कार्यालय आहेत, मग मंत्रालयापासून फार सर्वांना GR जातो आणि सर्वांना याच्यामध्ये म्हणजे थोडंफार कुठंतरी होत असेल, पण असं जर कुठं जर आपल्याला जाणवलं तर त्या ठिकाणी समजा ग्रामपंचायतमध्ये एखाद्या ग्रामपंचायत सदस्याने किंवा ग्रामसेवकांनी, सरपंचांनी जर जयंती साजरी नाही केली तर त्याचं पद जाऊ शकतं, ग्रामसेवक सस्पेंड होऊ शकतो. त्याच्यामध्ये त्या पद्धतीने आत्ताचं सर्व म्हणजे मला वाटत नाही असं कोणत्या याच्यामध्ये हे आहे, पण तसं असेल तर इथून पुढच्या काळामध्ये ती 100% समाज बांधवांनी पाहावं.
आपण आपल्या भाषणामध्ये बोलताना सांगितलं की मराठा आणि OBC आरक्षण यामधला जो वाद होता तो मुख्यमंत्र्यांनी सामंजस्याने सोडवलेला आहे. OBCच्या ताटातलं कुठलंही म्हणजे त्यांचं जे काय असेल आरक्षण ते कुठंही गेलेलं नाही. थोडंफार इकडं तिकडं झालं असेल, परंतु OBCचं आरक्षण आहे तसं आहे. आणि सध्या तर राजकारण मराठा वर्सेस OBC असं सुरू आहे.
नाही, याच्यामध्ये मराठा समाजामध्ये गरीब लोक जसं प्रत्येक समाजामध्ये आहेत तसं मराठा समाजामध्ये अनेक लोक आहेत आणि ते कुणबीचे दाखले काही लोकांना पहिले पण आहेत आणि आता पण त्या ठिकाणी मिळत आहेत. एवढंच आहे की पहिलं त्या ठिकाणी दाखले जे मिळायचे ते थोडे लेट मिळायचे. आता काही आंदोलनं झाल्यानंतर एक दबाव सरकारवरती आल्यानंतर ते बाकीच्या जे खाली जे अधिकारी आहेत त्यांनी ती करत आहेत. पण असं कुठलाही डुप्लिकेटपणा म्हणजे खऱ्या अर्थानं सरसकट किंवा अनेक काय किंवा अमकं गॅजेट तमकं असा कुठला प्रकार नाही आहे. जे काय आहे ते रीतसर आहे आणि जे जे कुणबी म्हणून त्याच्यामध्ये नोंद आहे त्यांनाच ती दाखले मिळणार आहे. तर ॲक्च्युली ती दाखले पहिलेही मिळालेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाने, OBC समाजाने भिण्याचं काही गरज नाही. भीती एकाच मताची मना लोकांना वाटती की येणारा जो काळ आहे, आता जो महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे नगर परिषद किंवा ग्रामपंचायत हे जे इलेक्शन आलेले आहेत, त्या इलेक्शनमध्ये ओरिजिनल जो OBC आहे यांचा हक्क कुणी घ्यावा नाही. तर त्या पद्धतीने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासमोर त्या ठिकाणी अनेक ज्येष्ठ OBC समाजाच्या नेत्यांनी प्रश्न मांडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बिलकुल होणार नाही, जे ओरिजिनल OBC आहेत त्यांचा हक्क कुणीही काढून घेणार नाही असं ठामपणे सांगतो. कारण देवाभाऊ ह्या महाराष्ट्राच्या बहुजन समाजाचा देव आहे, आम्ही देव मानतो आणि त्यामुळं ते देवातून आम्हाला अपेक्षा आहे.
सध्या लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा इतर नेते असतील, हे OBCच्या आरक्षणासाठी किंवा त्यांचं आरक्षण वाचावं यासाठी मैदानात आता दंड थोपटून उभा राहत आहेत. कुठेतरी हा वाद चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत काय?
नाही, याच्यामध्ये 100%, कारण जे ज्येष्ठ नेते आहेत सर्व मी आपल्याला सांगितलं, त्या सर्वांचं त्या ठिकाणी त्यांचं लक्ष आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं आंदोलनं चालू आहेत आणि ते जर केलं नाही तर ते अजून काही होवा नाही म्हणून त्यांना भीती आहे. पण त्यामध्ये त्या याच्यामध्ये जर असं उद्या जर काही जर आपल्याला वाटलं की बाबा त्या याच्यात खरोखर काही बदल होऊ शकतो किंवा हे होऊ शकतो, तर आम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी होऊन, शेवटी समाज महत्त्वाचा आहे यामध्ये आम्हीही त्यामध्ये सहभागी होऊन आपल्या बहुजन समाजासाठी उभं राहू.
सर, आता आपण जर पाहिलं की OBC समाज हा मोठा आहे, परंतु छोट्या छोट्या जातींमध्ये, छोट्या छोट्या घटकांमध्ये विभागला गेलेला आहे, त्यामुळे तो समाज लवकर एकत्र येत नाही. आता ह्या सर्व समाजाला एकत्र मोठ बांधण्यासाठी आपले कसे प्रयत्न असतील?
नाही, यामध्ये आपण पाहिलं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने एवढा मोठा उपकार आमच्या बहुजन समाजावरती करून ठेवलेला आहे. कारण ती ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस बाकीच्या जातींना कळायला लागलं की आम्ही एकत्र आलो पाहिजे. त्यामुळं आपण पाहताय की प्रत्येक समाज, बहुजन समाज आता लाखोच्या संख्येने ज्या ज्या ठिकाणी आपण हे होतं आहे त्या त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने बहुजन समाज एकत्र येतो आहे. उद्या जर तशी जर आंदोलनाची वेळ आली तर 100% जे आंदोलन मध्यंतरी जे आंदोलन झालं त्याच्यापेक्षा 10 पटीने त्या ठिकाणी लोक बहुजन समाजाची जाऊ शकतात.
OBC आरक्षणाच्या संदर्भात आता सध्या महाराष्ट्रामध्ये एक बळी गेलेला आहे. आरक्षण वाचावं किंवा मराठ्यांना OBCतून आरक्षण देऊ नये यासाठी छगन भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे की आता आमच्यातला एक शहीद झालेला आहे, आणखी किती शहीद होण्याची आपण वाट बघताय?
यामध्ये त्यामध्ये भुजबळ साहेबांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मला प्रतिक्रिया देण्याकरता मी एवढा मोठा नाही, पण मी भावनिक आव्हान आपल्या माध्यमातून या ठिकाणी बहुजन समाजाला, OBC समाजाच्या सर्व मुलांना, सर्व तरुणांना, सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी करेन की आत्ता जी चाललेलं आहे याच्यामध्ये आपण घेऊ नका. आपल्यावरती कुठलाही अन्याय झालेला नाही, होणार नाही. आणि यामध्ये जर तसं जर असेल तर आपण लढणारी जात आहोत, आपण रडणारी नाही, असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.